आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूरच्या तमाम युवक, विद्यार्थी, युवती कार्यकर्त्यांकडून जे नीटचं खूप मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे, परीक्षेच्या पूर्वी प्रश्नपत्रिका लीक झालेली आहे, त्या संदर्भात आज आंदोलन घेण्यात आलेलं आहे. 23 लाख विद्यार्थ्यांनी या परीक्षेत देशभरातून बसलेलं होतं. 12वी झालेल्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा अटेम्प्ट केली होती. जे विद्यार्थी 2-3 वर्ष अभ्यास करून, प्रचंड कष्ट करून, गोरगरिबीतनं येऊन, ज्यांचं स्वप्न असतं की आपण डॉक्टर व्हावं, डॉक्टर म्हणजे देवाचा एक दुसरा रूप असतो, देवानंतर जर आपण कोणावर विश्वास ठेवतो तर तो डॉक्टर असतो. त्या डॉक्टरची परीक्षेसंदर्भात जो घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात आज इथं निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब म्हणतात की पकोडा करणं हा रोजगार आहे. जर अशा पद्धतीनं पेपर लीक होत असतील, घोटाळे होत असतील, तर पकोड्या तळण्याशिवाय दुसरं काहीही काम त्या ठिकाणी युवकांना राहणार नाही. एकतर आपल्याला त्यांनी फसवलेलं आहे की दरवर्षी 2 कोटी आपण रोजगार देतो म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सर सध्याची जी रोजगारची परिस्थिती अतिशय भयानक आहे, अनेक तरुण बेरोजगार आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारे पेपर फुटत असतील तर हा खूपच आपल्या देशासाठी, देशाच्या भवितव्यासाठी खूप घातक परिस्थिती निर्माण होत आहे. 23 लाख विद्यार्थी जे बसले होते त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी या सरकारने केलेला आहे. AIPMT जी आधी परीक्षा होती, मात्र आता नीटमध्ये ट्रान्सपरन्सी व्हावी, जेणेकरून पारदर्शकता व्हावी, यासाठी स्थापन करण्यात आलेली हो. मात्र NTA त्यापेक्षाही भ्रष्ट आहे, कारण अनेक वेळा विद्यार्थ्यांनी संशय घेतलेला होता, मात्र आज त्यांचा संशय हा त्या ठिकाणी त्यांचा आज विश्वास झालेला आहे. कारण हरियाणा असेल, पंजाब असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पेपर आधीच फुटलेला होता आणि जी घटना त्या ठिकाणी घडली निकालच्या बाबतीत, जेणेकरून दरवर्षी 2 ते 3, 5, जास्तीत जास्त 7 विद्यार्थी यांना 720 पैकी 720 मार्क मिळत होते, मात्र यावर्षी 67 विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट मार्क मिळाले आहेत. हे कसं शक्य होऊ शकतं? आणि एकाच केंद्रावर 8 विद्यार्थी, 7 विद्यार्थी कशा पद्धतीने टॉप करू शकतात? म्हणजे कुठंतरी या ठिकाणी हा प्रकारचा घोळ झालेला आहे. आणि जे केंद्रीय शिक्षण मंत्री आहे धर्मेंद्र प्रधान, त्यांचं तर खरं इथं मनापासून मला एवढं चीड निर्माण होत आहे की त्यांना खरं तर त्यांचा इथं निषेध व्यक्त करावा असं वाटत आहे. ते या बाबतीत 23 लाख विद्यार्थ्यांच्या बाबतीत कुठेही ते सिरियसनेस त्यांच्यात नाही. ते कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बाजूने करत नाहीत आणि ते NTA सारख्या संघटनेला, यंत्रणेला पाठीशी घालण्याचं काम, महापाप, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं महापाप ते या ठिकाणी करत आहेत.